आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
तर आपण आता reiki सेकंडच्या प्रवासाला निघालेलो आहे. काही छोटे मोठे 2, 4, 5 आपले प्रोटोकॉल झाले आहेत आणि आपलं थोडंसं मेडिटेशन झालेलं आहे पहिल्या डिग्रीचं पूर्ण विशेष. मध्ये मी गावाला गेल्यामुळे काही गॅप पडला, म्हणून मी तुम्हाला विचारते आवर्जून काय बदल वाटतो आहे. आणि आपण त्या दिवशी छान लव्ह बॉन्डिंग करिता एक एनर्जी दिली आणि लव्ह बॉन्डिंग करिता आपण काय म्हणूया ब्रह्मांडीय ऊर्जेचा उपयोग केला, तर त्याचा अनुभव आणि आतापर्यंत काय काय वाटते, थोडा जो बदल वाटतो आहे तो, किंवा बाबा एखाद्याला नसेल वाटत तर ते पण सांगा, जेणेकरून आपल्याला समजेल की आपल्याला कुठं काय काम करायचं आहे आणखी. ओके, तर नक्कीच शेअरिंग करू शकता. हातवर केला होता मगा प्रज्ञांनी, बोला प्रज्ञा.
आत्मा नमस्ते मॅडम. मला म्हणजे आता एक महिना पण नसेल झाला जॉईन होऊन रेकीच्या ह्याच्यामध्ये, आणि त्यापासून ना वेगवेगळ्या गोष्टींमध्ये खूप छान फरक वाटतोय. म्हणजे एक तर माझी एक्झाम होती तेव्हा मी लिटरली जॉब करून अभ्यास करत होते, आणि जे लोक म्हणजे सुट्टी घेऊन सुद्धा त्यांना जमत नव्हतं, इतका अभ्यास माझा पटापट झाला. तुम्हाला पण मी त्यावेळी कॉन्टॅक्ट केला होता की मॅडम मेडिटेशन करताना खूप त्रास होतोय, अंग दुखतंय, मी कसं काय करू सगळं एकत्र. पण तुम्ही म्हणाला होतात मला की कंटिन्यू कर, त्याचा फायदा होईल. आणि माझा खरंच पेपर खूप छान गेला, म्हणजे सगळ्यात बेस्ट गेला. आणि तो एक तसा मला एक फायदा झाला. माझी जी कामं अडकत होती ना ती बऱ्यापैकी सॉल्व्ह व्हायला लागली. मोठी मोठी कामं, जसं मी टेन्शन असेच घेत होते की बाबा होत नाहीये, होत नाहीये. आणि कसं आपला एखाद्याचं असं आयुष्य असतं ना की सतत कसे काय प्रॉब्लेम येतात, तुझ्याच बाबतीत कसं काय होतं, तुझ्याच बाबतीत कसं काय होतं, हा विचार मी पण करायचे की माझ्याच बाबतीत असं का होतं. पण मग तो तुमचा एक क्षमा करण्यासाठीचा जो माफ करण्याचा जो व्हिडिओ होता की माफ करा, त्याच्यामध्ये पण मी बघितलं आणि खूपशा गोष्टी आपोआप क्लिअर होत गेल्या की म्हणजे आपण जे विचार करतो किंवा आपल्या मनातला राग वगैरे या सगळ्या गोष्टी कशा आपल्याला आजार वगैरे हे करायला कारणीभूत होतात. आणि या सगळ्या मेडिटेशनमुळे म्हणा किंवा व्हिडिओ सेशन्समुळे ना एक आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन ना खूप वेगळा झाला. म्हणजे आपल्याला ऐकायच्या गोष्टी आपण भरपूर की हे असं असतं तसं असतं, पण ते प्रत्यक्ष आपल्याला जाणवणं ह्याच्यासाठी मेडिटेशनचा आणि रेकीचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आणि दिवसेंदिवस माझ्यातनं नवीन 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 चांगले बदल होत आहेत. आणि कारण की प्रोसिजर तशी लांब आहे, पण ती फार म्हणजे चांगली आनंददायी आहे, ती एन्जॉय करण्यासारखी आहे. आणि त्यासाठी मी तुमचे आणि रेकीचे खरंच खूप धन्यवाद देते. खूप छान वाटतंय.
आपण खरंच आहे प्रज्ञा, आपण म्हणतो ना की प्रोसिजर खूप लांब लांब आहे थोडीशी. एक गंमत विचारू, ही प्रोसिजर आपल्याला लांब वाटते पण आपण जमा केवढं मोठं किती दिवसापासून
श्रमा खूप जास्त केलंय त्यामुळे तो वेळ लागत असतो. पण खरंच खूप मस्त वाटतं त्याच्यात पण, की एक चॅलेंज सारखंच आहे. आयुष्यात चॅलेंज घ्यायला शिकलं पाहिजे, मग खरं त्याचा आनंद आहे आणि त्याच्यात खरंच मजा वाटते. पण मग नवीन शिकायला मिळतंय.
येस.
खूप मस्त, खूप छान. नक्कीच प्रज्ञा, छान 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 छान. <laughs> बॉन्डिंग कोणासोबत करायचं?
ऍक्च्युली हा, त्या दिवशी मी लव्ह बॉन्डिंगचं जेव्हा हे सेशन होतं ना, ST मध्ये होतं ना, मला त्यावेळी करता आलं नाही. पण आता मला उद्या सुट्टी आहे तर मी आवर्जून ते करणार आहे. मला सगळ्यांचे अनुभव ते ऐकून ना वाटतंय की आता खरंच करावं लगेच. सुट्टीचा मी तसा फायदा घेत असते मग.
वाव, खूप छान.
सांगेन तुम्हाला ते झालं आपण सांगेन.
उद्याची तुमची सुट्टी खूप छान, काय म्हणूया, एनर्जी युक्त जाओ. <laughs> येस, आणि आपलं रात्री सेशन आहे, विसरायचं नाही हा.
धन्यवाद. हो हो, 8 वाजता आहे ना.
येस, ओके. हात वर, हात वर, हात वर बोला. मी पण नाव विसरली कोणाचं. हा, रेवती ताई, तुमचं शेअरिंग बाकी आहे.
आत्मा नमस्ते सर्वांना. मी पण क्लास जॉईन करून 20 एक दिवस झाले असतील, पण तेव्हा मला खूपच त्रास होता. सर्व सांधे वगैरे दुखायचे, शरीर. सकाळी मी अंथरुणातून उठले की असं वाटायचंच नाही की उठून कोणतं काम करावं. त्यामुळं सतत असं डोळ्यावर झोप असल्यासारखी, पण झोपले तर झोप कधी लागत नव्हती. सतत डोक्यात निगेटिव्हिटी, विचार असायचे. रात्री अशी निर्धास्त कधी झोपच लागली नाही. पण जसं आपला क्लास जॉईन केला रेकीचा आणि मेडिटेशन सुरू आहे, तेव्हापासून माझी अतिशय व्यवस्थित झोप होते रोज. आणि मला गॅस समोर एक अर्धा तास सुद्धा मी उभी राहू शकत नव्हते, इतका सायटिकाचा खूप त्रास होत होता. पण सध्या आता मी एक तास तरी आरामात व्यवस्थित उभी राहू शकते. काही पेन वगैरे काही होत नाही मला. हा म्हणजे सगळ्यात मोठा माझा काम झालेलं आहे इथं क्लास जॉईन केल्यामुळं, त्याचा मला खूप आनंद होतोय. आणि घरामध्ये सर्वांच्याच बाबतीत आता मला पॉझिटिव्हिटी जाणवायला लागली. मिस्टरांची पण चिडचिड खूप कमी झाली. आता मी 4-5 दिवस झालं पाण्याला रेकी देऊन ठेवते, माठाच्या पाण्याला. तर सगळे म्हणतायत टेस्ट कशी बदलली. मी कुणालाच काही सांगितलेलं नाहीये मी काय करते, पण ते सगळे म्हणतायत पाण्याची चव कशी काय बदलली. म्हटलं आता तुम्हालाच माहिती आहे, आता काहीतरी पावसाचं वगैरे आता चेंजेस असतील, लगेच सांगायचं नाहीये मला हे सगळं, म्हणून अजून कुणालाच काही बोलले नाही.
युट्यूबला पाहिलं आता त्यांनी तर. <laughs>
<laughs> आणि गेल्या आठवड्यात अजून एक सांगायचं म्हणजे माझ्या मुलगीला आणि मला दोघींना पण व्हायरल झालं होतं. त्यामुळे आमची तब्येत दोघींची पण बरी नव्हती. पण मी ठरवलं की ह्या वेळेला हॉस्पिटलला जायचं नाही म्हणजे नाही, रेकीच द्यायची आपण आणि बघूया, म्हणजे स्वतः अनुभव पण यायला पाहिजे ना. आता इतकं सगळ्यांचं ऐकतोय, तुमच्या व्हिडिओ बघूनच मी क्लास जॉईन केलेला आहे. त्यामुळं म्हटलं स्वतः आपण करून बघायचं. तर मी फक्त डोलो एकच खाल्ली ह्या वेळेला, घरी होती ती, आणि त्याच्यावरतीच माझं सगळं आजारपण ह्या वेळचं पूर्ण बरं झालं. आणि मुलगीला तर काहीच नाही घ्यावं लागलं, ती पण अति म्हणजे अगदी व्यवस्थित झाली.
औषधं वगैरे काही घेतली नाही. <chuckles> आणि लव्ह बॉन्डिंगचा त्या दिवशीचा अनुभव म्हणजे हात अजिबात सुटतच नव्हते, किती खेचून घेतले तरी पण ते सुटत नव्हते, असे अगदी हे केले.
येस.
पण त्या दिवशी सहवास करायला घरी मिस्टर नव्हते, त्यामुळं असा अनुभव बाकीचा काही मी एक्सप्लेन नाही करू शकत. मी एकटीच होते घरी. पण छान, तेव्हापासून रिझल्ट खूप छान आलेलं.
ओके. जे आपलं रिलेशन आहे ते दिवसेंदिवस बॉन्डिंग कशी वाढत जाते. एखादी गोष्ट आपण म्हणतो आहे त्या शब्दावर शब्द कसा येतो, हो ना, आपलं ऐकून कसे एखादी गोष्ट आपली समजून कसे घेऊ शकतात, आपण त्यांना कसं समजून घेतो.
हो हो.
लव्ह बॉन्डिंग याचा अर्थ काय, तर माझ्याकडून प्रेमाच्या भावना खूप छान प्रकारे जाणार आणि आपोआप तिकडनं येणार, हा त्याचा अर्थ असतो ना ताई.
हो हो हो.
तर खूप
खूप खूप धन्यवाद, खूप छान वाटलं. <chuckles>
<laughs> आणि काय म्हणतो आपण, एका डोलावर भागला डॉक्टर लोक.
<laughs>
बघा, एखाद्या वेळेस आपल्याला गरज असेल तेव्हा नक्कीच आपण हॉस्पिटलमध्ये जात, असं नाही म्हणत आहे, पण जोपर्यंत स्वतः आपण स्वतःला कव्हर करू शकतो, आपली इम्युनिटी पॉवर वाढवूया. आणि मेडिटेशनमुळे काय होते बघा, सर्दी ताप आहे, थोडंसं व्हायरल आहे, तर त्या व्हायरलवर लढण्यासाठी आतमध्ये तयार आहे आपलं शरीर.
दिवसातून मी 2 वेळा मेडिटेशन करते, सकाळचं आणि दुपारी पण करते.
खूप छान. अँटीव्हायरस तयार करण्याची आपल्या शरीराची कॅपॅसिटी आहे, त्याला जरासं काम करू देऊया ना.
हं. हो.
आणि आपण कामच नाही करू देत शरीराला, कामालाच नाही लागू देत.
बरोबर.
आणि फरक पडतो की नाही पण ताई?
पडला पडला. रोज एक व्याधी काहीतरी नवीन होती, ती आता आहे त्या पण कमी झाल्या.
वा,
असं म्हणजे विदाऊट औषध सगळं कमी व्हायला लागलेलं.
मस्त मस्त, खूप छान.
<chuckles> खूप छान छान. हं.
असंच छान तंदुरुस्त राहा, आनंदी राहा, मस्त राहा. लोक म्हणतात ना, मस्त काय स्वस्त, मस्त खा,
हो. तुमचंच तुमच्याशी जॉईन झालं म्हणजे आता इथून पुढची सगळे आमचा प्रवास छानच होणार, त्यात काही प्रश्न नाही.
मस्त खा, स्वस्त राहा. आपण म्हणूया मस्त मेडिटेशन करा, स्वस्त राहा.
हो.
<laughs> खूप छान रेवती ताई, मस्त, खूप छान छान. बोला, कोण बोलणार आहे?
खूप खूप धन्यवाद. हं.
बोला सीमाताई. माईक कोण सुरू करणार?
करते.
आत्मा नमस्ते.
आत्मा आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मॅडम. मी अगोदर येण्या अगोदर मला सुद्धा खूप चिडचिड वगैरे व्हायची, म्हणजे थोडंसं काही टेन्शन आले की मी टेन्शन मध्ये यायची. पण आता माझं टेन्शनच मला काही येत नाही. जे होईल ते होईल, काय होईल ते होईल असा विचार मी करते. आणि शक्यतो माझं पण आजार पण जरा थोडासा प्रॉब्लेमचा पण खूप प्रॉब्लेम होता. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा खूप टेन्शन घ्यायची, हे असं होतंय किंवा 15 दिवसांनी पिरियड्स येतात. आता मी माझ्या मनात ऑटोमॅटिकच असं आलं की काही व्हायचं ते होऊ देत, आता आपण टॅबलेटच घ्यायची नाही. आणि मी जवळजवळ खरं सांगते की आपण जसं आलो आहे, म्हणजे अशी मी रेकीमध्ये जेव्हापासून जॉईन झाले त्यापासून खरंच मी एकही टॅबलेट निदान सर्दीला सुद्धा खाल्लेली नाहीये. जसं तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी घरामध्ये सुद्धा काही व्यायाम, छोटे छोटे योगा किंवा मेडिटेशन आपलं हे सर्व मी वाढवत वाढवत गेले आणि मला खूप त्याचा छान अनुभव आला की मला गोळी खावीच लागली नाही, मी अशीच बरी झाली आहे. म्हणजे इव्हन मी भिजले तरी मी जरा लगेच आजारी पडायची, ते सुद्धा काही नाहीये. प्रॉब्लेमचा इतका त्रास असून मी अंगावर काढू शकले आणि थोडं सुद्धा गोळी घेतलेली नाहीये. आणि दुसरी गोष्ट असं की माझा मुलगा सुद्धा मला म्हणाला, मम्मी तू खूप शांत झाली आहेस, काही बोलत नाही, चिडचिडत नाही, काही नाही. त्याला काही सांगताना मी खूप छान प्रकारे सांगते, एकदम चिडून वगैरे काय सांगत नाही. आणि ऐकलं तर शांततेने मी स्वतःच गप्प बसते. म्हणजे तो निदान ते बघून त्याला जरा वाटतं की आता आपण चुकलोय, मग तो उठूनच तो व्यवस्थित सगळं करतो. असे म्हणजे खूप छान छान मला अनुभव आले. आणि अजून खूप विचार करायचे मी, काय करणार, कसं होणार, आपलं अजून किती फ्युचरमध्ये किती काय काय करायचंय, हे सगळे विचार मी आता पूर्णपणे बंद केलेले आहेत. नुसतं मेडिटेशन करते, पिरॅमिड करते रोज उठून, आणि खूप आनंद म्हणजे हसून खेळून खूप छान वाटतं मला पण दिवसभरात. आणि जे लव्ह बॉन्डिंग केलं त्याच्यामध्ये मी मुलाचं नाव घेतलं होतं, तर तो पण आता थोडंसं म्हणजे असं समजावून मला घेतोय किंवा माझ्याशी गप्पा होतात त्याच्या भरपूरच्या फ्युचरच्या, की काय करायचं आपण आता, काय केलं पाहिजे, कारण तो आता लास्ट इयरला इंजिनिअरिंगच्या, त्याच्यामुळे त्याला सर्व सर्व समजतं, पण ऐकत नसतात मुलं काय काय. ते आता तो व्यवस्थितपणे सगळं ऐकून घेतो, माझ्यासोबत व्यवस्थित बोलतो. असे मला खूप अनुभव आलेत, खूप रेकीचे पण असे खूप अनुभव आलेत की ज्या गोष्टी आपण ज्या करायच्या पाहिजेत की हे असं असं झालं पाहिजे, किंवा आजाराच्या बाबतीत किंवा मुलांच्या विचाराच्या बाबतीत, किंवा आम्हाला हे नाही करायचं ते नाही करायचं, पण ते सुद्धा व्यवस्थित आता माझ्या मी जसं म्हणेन तसं होत आहे. म्हणजे म्हणजे ह्या ऊर्जेतून खूप काय काय पॉझिटिव्ह गोष्टी होत आहेत. त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद मॅडम, आणि रेकीचे सुद्धा धन्यवाद.
तुमचे सुद्धा खूप आभार ना, कारण तुम्ही लोक माझ्यावर विश्वास ठेवता, मी या ऊर्जेवर विश्वास ठेवते, अशी ती साखळी सुरू राहते. <laughs> आणि
नाही मॅडम, खूप असे छोटे छोटे अनुभव आहेत. अनुभव असे खूप छोटे छोटे आहेत, पण इतके जीवाला म्हणजे छान वाटतं की बाबा आपण हे करू शकतो, हा विश्वास सुद्धा होत नव्हता. आता पण बघा मला सांगताना असं म्हणजे होत नाहीये, पण खूप छान, खूप फ्रेश वाटतं. म्हणजे असं कशाचा विचार येत नाही, खूप नॉर्मल जीवन चाललंय असं वाटतंय. होतंय, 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 खूप छान होतंय सगळं. घरातल्या एवढी एवढी गोष्टी सुद्धा असं वाटतं हे ना होऊन जाईल. <laughs> खूप सुंदर वाटतंय मॅडम. खरंच खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे.
एखादा प्रश्न आला की अरे होऊन जाईल.
हां, हां ना, एकदम नॉर्मल म्हणजे हेच ना, होणार आहे.
<laughs>
काही काळजी हां, थोडंसं कसं आत्ता होणार आहे ना, 2 दिवस वाट बघायची आपण, 4 दिवस वाट बघायची, पण होणार. हा विश्वास, आत्मविश्वास माझा खूप वाढला. मी पहिले जरा घाबर आता कसं होणार? लगेच असं मी घाबरायचे. पण आता असं वाटतं मला घाबरायचं नाही. होतंय त्याला समोर जायचं आणि त्याच्याशी लढायचं. आता मला इतकं समजलंय, की आपण खूप छान राहू शकतो. <chuckles> म्हणजे आपल्यातच सर्व एनर्जी आहे, ती फक्त आपल्याला समजत नव्हती. ती तुमच्यामुळे आता खूप काही समजायला लागलंय. त्याच्याबद्दल खरंच thank you तुमचे. <chuckles>
खूप छान. आनंद देण्यासाठी किंवा मग मी सुखी राहण्यासाठी मला इतर लोकांच्या सहाऱ्याची किंवा इतर लोकांची गरज नाहीये, तर मी आतल्या माझ्यामध्ये खुश असली की आपोआप आपलं बाहेरचं जगही खुश असतं, आनंदी असतं.
येस.
खूप छान.
<chuckles>
Thank you, thank you, thank you. कोण हे व्हिडिओ बंद आहेत, मी कसं विचारू? बोला संध्या बगाडे ताई.
हा, आत्मा नमस्ते मॅम. <clears throat> आवाज येतोय ना?
यस.
हा, थोडा इश्यू आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा.
बोला, बोला.
पण मी सर्व रेकीला पण धन्यवाद करते. मला म्हणजे खूप म्हणजे औषधं गोळ्या खाऊन अक्षरशः कंटाळली होती आणि पहिल्या दिवशी तर मला मेडिटेशनला कधी संपणार माझ्याच्याने बसला पण जात नव्हतं. माझ्या सहस्र चक्रावरती जेव्हा हात ठेवायची तेव्हा हा हात लेफ्ट हँड एवढा गळून यायचा की मला असं 2 सेकंदातही असं वाटायचं की लवकर खाली कर हा आता. आणि आता मला एवढी मजा येत आहे मेडिटेशन, मला असं वाटतं संपूच नव्हे. सकाळचं तर तुम्ही उठून गेल्यानंतरही मी 7 वाजेपर्यंत अगदी चेअरवर बसलेली असते, माझं मी काहीतरी करत राहते, त्याच्यामध्ये मला खूप मन रमलंय. आणि माझ्या तब्येतीत विशेष म्हणजे खास हे झालं, मला खूप चेंजेस झाले. मला नेहमी ऍसिडिटी व्हायची, नेहमी मी अजून ओव्हर थिंकिंग मध्ये जाऊन आपलंच विचारात गुंतलेली असायची. तर आता मी त्यातून पूर्णतः थोडी थोडी बाहेर म्हणजे पडत आहे, त्या मार्गावर लागली आहे. आणि लव्ह बॉन्डिंगचं म्हणाल तर त्या दिवशी आपण आधी पण असं खूप वेळा हात असं पकडून बसलोय, पण या आधी कधी अशी धगधग जाणवली नाही. पण त्या दिवशी तुम्ही विचारल्यानंतर थोडं 2-3 सेकंदच असं करून बघितलं तर ते जाणवलं, लगेच जाणवलं. परत परत करून पाहावंसं वाटत आहे की <laughs> खरंच आहे.
करा ना मग परत परत. प्रोटोकॉल तुमच्या जवळ आहे, व्हिडिओ तुमच्या जवळ आहे.
हो हो.
<laughs>
<laughs> नाही, बॉन्डिंग तशी छानच आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे एवढं लक्ष नाही जाते. जे जे मेन आहे की हे इश्यू आपले सॉल्व्ह झाले पाहिजे, त्याच्यावरती थोडं जास्त लक्ष केंद्रित करत आहे.
येस. पण आपली बॉन्डिंग छान असली ना की आपण समोरच्याला काय हवं आहे, आताची कंडिशन काय आहे, अनेक गोष्टी समजून घेऊ शकतो ना.
हो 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 हो. ते होते.
महत्वाचं म्हणजे आता जी आपण चिंता करतो एखाद्या व्यक्तीची
हा हा.
करतो ती बॉन्डिंग.
आता मीच त्यांना सपोर्ट करते, होईल सगळं ठीक होईल.
येस. खूप छान.
आधी मीच टेन्शन घ्यायची छोट्या छोट्या गोष्टींचं.
Thank you ma'am, तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचे.
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नलिनी
खूप काही आमचं लाईफ चेंज करणार आहे.
होणारच. नलिनी ताई, करा ना माईक सुरू.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
खूप खूप फरक पडलेला आहे. सगळं अगदी ठरवलंय तसं त्याच्यापेक्षा जास्त होतंय, म्हणजे भराभरा कामं होत आहेत. खूपच छान वाटतंय. चांगलंच अगदी म्हणजे ना अगदी खूप अवघड कामं सुद्धा सोपी होऊन गेली. आणि इतका प्रवास चाललाय माझा ना आणखी वाढलाय. प्रवास खूप होतोय, कामं पण होत आहेत आणि पाहिजे तसं होतंय म्हणजे सगळं.
खूप छान, मस्त.
खूप फरक पडलाय.
खास खास खास. चिंता कमी झाली आहे ना?
चिंता कमी झाली आहे. झोप येते खूपच.
अरे वा.
मेडिटेशनच्या वेळेला पण झोप येतेय.
<laughs> कमी जेवण करायचं.
<laughs>
<laughs> रात्रीचं जेवण कमी करा, सकाळी मेडिटेशनच्या वेळेस झोप येणार नाही. ओके, थोडीशी दुपारच्या.
हा, उशीर होतोय प्रवासामुळे, उशीर.
येस,
प्रवास होतोय त्यामुळे उशीर होतोय सगळा.
होऊ शकते परत.
कमी होईल प्रवास तेव्हा.
हे पण कारण असू शकते. कधी कधी काय होते माहितीये का, आपल्या शरीराला बघा, मनाला गरज आहे मेडिटेशनची, पण या बॉडीला गरज आहे आरामाची.
आरामाची, थकवा जाणवतो त्यामुळे झोप येते. आणि खूप खूप पळले मी, धावाधाव खूप केली आतापर्यंत.
त्यामुळे हा,
त्याचा आता जरा हे होतंय. मला वाटतं रिलॅक्स झाल्यामुळे असं झोप येत असेल थोडी.
येस येस. तर काय करा माहितीये का, थोडंसं दुपारी झोप घेऊन घ्या थोडीशी, जसा वेळ मिळेल तसा, आणि शांत.
खूप खूप धन्यवाद. नाही, मगाशी पण मी झोपले 6:30 ला अलार्म लावून 10 मिनिटं. <laughs> झोपले. मला उठल्यावर कळलंच नाही की काय झालंय, का कुठं आहे मी, असं झालं.
अच्छा,
म्हटलं आता खूप छान पण.
खूप छान.
खूप खूप धन्यवाद.
असं करा, थोडस स्वतःच्या बॉडीला या पण आराम देत चला, मनाला आराम देत चला थोडासा. आहे ना, डोक्याला जास्त ताण घेऊ नका.
हो.
आपोआप मेडिटेशनच्या वेळेस जागृत राहसाल. प्रज्ञा काहीतरी चुगली सांगते आता.
हं.
हां, स्वतःसाठी जगायचंय. ती सगळ्यांसाठी जगत राहते, स्वतःवर प्रेम नाही करत. ही वाईट गोष्ट आहे खूप. त्यामुळे तिला जास्त त्रास होतोय त्या गोष्टीचा. रेस्ट नाही आजारी पडल्यावर, मनाला दुसऱ्यांचेच विचार, स्वतःकडे कधी बघत नाही, स्वतःसाठी नीट राहत नाही, तयार होत नाही. तिला सतत सांगून सांगून आता मी कंटाळले. काल पण मी तिला ओरडले की पायाला तिच्या कुऱ्हाड लागलीये, रक्त गेलंय, तरी ती धावपळ करते. म्हटलं झोप काढ, माझा विचार करू नको, मी पोचेन घरी पोचायची तशी बरोबर, तू तुझा विचार आधी कर. त्यामुळे त्यामुळे जास्त तिचं हे झालेलं आहे. बाकी काही नाही, ती खूप पॉझिटिव्ह आहे तशी, स्ट्रॉंग आहे.
चिंता रोग आहे, बाकी काहीच नाहीये. तर चिंता केल्यामुळे सगळे आजार निर्माण होतात. शालिनीताई, आता लेकीने केलेली तक्रार तर तुम्हाला ऐका.
बस.
मी पॉझिटिव्ह खूप असते, पण मला कोणी समोरचं निगेटिव्ह बोललं की मला त्रास होतो फार.
आणि ते
मी सतत पॉझिटिव्ह आहे की होणार काम सगळं. फक्त समोरचे असे येतात.
लोकांना बदल रेकीमध्ये आलो आहे तर मला सांगा नलिनीताई, आपण आपल्यामध्ये बदल होणार, आजूबाजूचं जग जसं आहे तसंच राहणार आहे.
हो.
तसंच राहणार. बरोबर.
आपण फक्त स्वतःला एवढं स्ट्रॉंग करायचं की समोरून येणाऱ्या नकारात्मक ऊर्जांचा माझ्यावर परिणाम होणार नाही.
नाही, ते आता होत नाहीये तसं. आता नाही होत.
हळूहळू नाही होणार. प्रज्ञा, नक्कीच तुम्ही पण म्हणसाल, मॅडम आईने स्वतःला ना खूप स्ट्रॉंग केलं आहे, आता स्वतःवर प्रेम करायला लागली आहे.
हो.
नक्कीच थर्ड डिग्री पर्यंत तुम्ही सांगसाल. ओके, खूप छान. Thank you, thank you दोघींनाही.
हां. Thank you, thank you.
कोण बाकी आहे शेअरिंगचं? बोला ना अमृता, हँड राईज करता पण व्हिडिओ सुरू करत नाही. आपल्याला आपल्याला रेकी द्यायची आहे ना रुग्णाला.
बोलत चालेल काय?
हा, बोला लवकर.
आत्मा नमस्ते सर्वांना.
आवाज मोठा.
आवाज येतोय का?
हो, व्हिडिओ नाही, तुम्ही नाही दिसत
येतोय येतोय.
हा.
आहे.
मी एक महिना झाला असेल मी आता चालू रेकीमध्ये जॉईन होऊन आणि माझे आता विचार त्यांचे कमी झाले आहेत. मी खूप विचार करायची, प्रत्येक नकारात्मक विचार भरपूर होते माझ्या मनात, पण ते आता कमी झालेले आहेत. आणि लव्ह बॉन्डिंगचं पण छान झालेलं. हृदयाचे ठोके खरोखर हातात ठोक्यांचा आवाज येत होता. खूप छान वाटलं. आणि आता प्रत्येक गोष्टीत सकारात्मक विचार येत आहेत, प्रत्येक गोष्टीवर टेन्शन कमी झालेलं आहे आता कामांचं पूर्ण. खूप छान वाटतंय.
एक वेळ म्हणा बरं, आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंदी आनंद सर्वीकडे.
<laughs> खूप छान.
खूप खूप धन्यवाद मॅम, खूप खूप धन्यवाद.
येस, तर नक्कीच आपण प्रोटोकॉल घेऊया. काही राहिले असतील शेअरिंग घेऊया उद्याच्या सेशन मध्ये परत. ओके, तर आपला प्रवास असाच आपण पुढे नेणार आहोत. आणखी आणखी आपल्याला एक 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 प्रोटोकॉल करत करत पुढे जायचं आहे. फक्त लक्षात असू द्या, एवढंच केलं आणि इथंच थांबायचं असं नसते, तर आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. सुशीलाताई कार्लीकर. ओके, सध्या हजर नाहीये. चला तर मग आपण आता फक्त एवढ्यासाठी 2 मिनिट थांबणार आहे आपला व्हिडिओ थांबवण्यासाठी. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
आत्मा नमस्ते.